पत्रकार संघटनांची मातृसंस्था असलेल्या मराठी पत्रकार परिषदेला गौरवशाली इतिहास आहे. हा इतिहास सातारा जिल्ह्यात अबाधित असून मराठी पत्रकार परिषदेचा झेंडा अजिंक्य ठेवू असे गौरवोद्गार महाराष्ट्र शासनाच्या पुणे विभागीय अधिस्वीकृती समितीचे अध्यक्ष हरीश पाटणे यांनी काढले. दरम्यान हरीश पाटणेंच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातील पत्रकारांची संघटना आणखी मजबूत करू अशी ग्वाही पत्रकार संघाचे मार्गदर्शक विनोद कुलकर्णी यांनी दिली आहे. मराठा पत्रकार परिषदेचा 87वा वर्धापन दिन सातारा जिल्हा पत्रकार भवनात साजरा करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. सातारा पत्रकार संघ, सातारा तालुका पत्रकार संघ, डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार जीवनधर चव्हाण, हनुमंत पाटील, पुणे विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य चंद्रसेन जाधव, सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष विठ्ठल हेंद्रे, सातारा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष अजय कदम, डिजिटल मीडियाचे शहर अध्यक्ष प्रतीक भद्रे उपस्थित होते. मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh, विश्वस्त किरण नाईक यांनी मार्गदर्शन केले. सातारा जिल्ह्यात तालुकानिहाय पत्रकारांचं भक्कम संघटन करण्यात आलं आहे. कोरोना काळात पत्रकारांसाठी राज्यातील पहिले कोरोना सेंटर साताऱ्यात उभारण्यात आले. अधिस्वीकृती समितीच्या माध्यमातून गरजू पत्रकारांना सर्वाधिक अधिस्वीकृती कार्ड देण्याची किमया करता आली. तसेच सातारा शहरात जिल्हा पत्रकार भवनाची देखणी इमारत उभारण्यात आली आहे. भविष्यात आणखी चांगल्या पद्धतीनं जिल्ह्यात पत्रकारांसाठी काम करत राहू व मराठी पत्रकार परिषदेचा झेंडा अजिंक्य ठेवू असं गौरवोद्गार हरीश पाटणे यांनी काढला आहे. विठ्ठल हेंद्रे यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन केलंय, तर सातारा पत्रकार संघाचे सचिव गजानन चेंडगे यांनी आभार मानले. यावेळी ज्ञानेश्वर भोईटे, उमेश बांबरे, अजित जगताप, अमित वाघमारे, विजय जाधव, गौरी आवळे, गुरुनाथ जाधव, रिजवान सय्यद, सचिन काकडे, शिवाजी कदम तसेच सातारा पत्रकार संघ, सातारा तालुका पत्रकार संघ, डिजिटल मीडियाचे पदाधिकारी, पत्रकार उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.